पंधरा ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करत पीबी ग्रुपच्या वतीनं जिलेबीचं वाटप करण्यात आलं.
श्राविका चौक बुधवारपेठ इथं भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त प्रबुद्ध भारत तरुण मंडळ पीबी ग्रुपचे प्रमुख मार्गदर्शक तथा माजी गटनेते आनंद चंदनशिवे यांच्या नेतृत्वाखाली दोन हजार किलो जिलेबीचं वाटप करण्यात आलं. यावेळी ॲडव्होकेट उमेश मराठे आणि उद्योजक इंद्रमल जैन यांच्या हस्ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून ध्वजारोहण करण्यात आलं. त्यानंतर राष्ट्रध्वजाला सलामी देऊन राष्ट्रगीत गायन झालं. यावेळी माजी नगरसेवक गणेश पुजारी, भारत बाबरे, उद्योजक जयचंद वेद, विनोद वेद, आरोग्य निरीक्षक जितू मोरे, धीरज वाघमोडे, जनता बँकेचे संचालक अमोल कणके, माजी नगरसेवक अमर पुदाले, पुरुषोत्तम धूत, श्रीमंत जाधव, चंद्रकांत सोनवणे, सुधीर चंदनशिवे, पी बी ग्रुपचे प्रमुख गौतम चंदनशिवे, पी बी ग्रुपचे अध्यक्ष बाबा गायकवाड, चंद्रकांत सोनवणे, यशराज डोळसे, प्रतीक चंदनशिवे, हनीफ सय्यद, रवी काकडे, सुनील गायकवाड, अनिल ठोंबरे, जितेंद्र कांबळे, नितीन बंदपट्टे, अमोल कदम, मनोज थोरात, गौतम नागटिळक, सुनील कांबळे, सागर देढे, धोंडीबा कापुरे, प्रथमेश सुरवसे, आदित्य चंदनशिवे, कैलास वाघमारे, नागेश वाघमारे, रवी सगाळ, गंगा वाघमारे, सिद्धार्थ तळभंडारे, अजित जाधव, शिरीष गायकवाड, गौतम शिंदे, रवींद्र कांबळे, लखन गायकवाड, बागल जाधव, अमोल बागले, शेखर कुचेकर, अजय इंगळे, अमोल सोनकांबळे, बाळू शिंदे, रोहन तळभंडारे, अनिल मस्के, यशवंत ताडकुल्ल, बापू ढाले, जावीद शांतल्लू, जयराज सांगे, महादेव कनके, प्रशांत कुरीदंटी, नितीन गादेकर, सूरज वाघमोडे, सुशील शिंदे, माणदेश साळवे, सोहम गायकवाड, आदित्य साबळे आदींची उपस्थिती होती.
या मंडळाच्या कार्यकर्त्यांनी, प्रमुखांनी, सगळ्यांनी ज्या पद्धतीनं आत्तापर्यंत कार्यक्रम राबवलेत, स्वातंत्र्य दिन असो, संविधान दिन असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असो किंवा स्वातंत्र्य दिन असो, सर्वच कार्यक्रम त्याच्या पलीकडे जाऊन रक्षाबंधनाचा जो कार्यक्रम हे मंडळ घेत आहे, मला अत्यंत आनंद होतोय. एक भारतीय म्हणून जे कार्य प्रबुद्ध मंडळ करतंय, या मंडळाला माझ्या लाख लाख शुभेच्छा.
गेली वीस वर्षे दरच वर्षी आम्ही श्राविका चौकामध्ये स्वातंत्र्य दिन असेल, प्रजासत्ताक दिन असेल, सामुदायिक रक्षाबंधन सोहळा असेल, भारतीय संविधान दिन असेल, असे सर्व कार्यक्रम आमचे प्रमुख मार्गदर्शक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष आदरणीय आनंददादा चंदनशिवे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली आम्ही साजरे करतो. आणि हा उत्सव साजरा करण्यापाठीमागं हे आपल्या देशाचं एक प्रथम कर्तव्य आम्ही समजतोय.
हा कार्यक्रम घेण्याचा मुख्य उद्देश म्हणजे जे आपल्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शाळा आहेत, त्या शाळकरी मुलामध्ये एक आपल्या देशाबद्दलचं एक स्पिरिट निर्माण झालं पाहिजे, त्यामध्ये एक चेतना निर्माण झाली पाहिजे आणि भारतीय समाज जे या पद्धतीने मजबूत झाला पाहिजे या दृष्टिकोनातून हा कार्यक्रम पीबी ग्रुपच्या माध्यमातून या ठिकाणी साजरा करतो. आज आम्ही विशेष म्हणजे रात्रीपासूनच दोन हजार किलो जिलेबीचं वाटप या आम्ही आठ वाजल्यापासूनच सुरुवात केलेली आहे.